नमस्कार, किरण भडंग बातमीपत्र सादर करत आहे. ठळक बातम्या. ज्या घरात चांगले संस्कार त्या घरात कायद्याचे पालन केले जाते, जिल्हा न्यायाधीश बी.एम. पाटील यांचे प्रतिपादन. संत वासुदेव महाराज ज्ञानपीठ संस्थेतर्फे न्यायाधीशांचा सत्कार संपन्न. आता सविस्तर बातमी. ज्या घरात चांगले संस्कार दिले जातात, ज्या घरात श्रावण बाळाची कथा व ज्ञानेश्वरीचं नेहमी श्रवण होतं, त्या घरात कायद्याची वेगळी ओळख करून देण्याची गरज नसते. या उलट अशा घरांमध्ये कायद्याचे पालन केले जाते, असे चिंतनशील विचार जिल्हा न्यायाधीश बी.एम. पाटील यांनी व्यक्त केले. 27 फेब्रुवारी 2025ला सकाळी श्री क्षेत्र श्रद्धासागर येथे श्री संत वासुदेव महाराज ज्ञानपीठ संस्था आयोजित गुरुमाऊलींच्या 108व्या जयंती महोत्सवाच्या ज्ञानपीठावर व मराठी भाषा गौरव दिनाच्या पर्वावर कायदेविषयक मार्गदर्शन करताना न्यायाधीश पाटील बोलत होते.
ज्या वेळेला हा कार्यक्रम कुठं घ्यावा याबद्दल मनात विचार चालू होते, तर त्यावेळेला असं समजलं की आमचे हरिभक्तपरायण न्यायाधीश बाविस्कर साहेब यांनी काल इथं आपल्याला जे निरूपण केलं, तर त्यांच्या विचारातून आपणही एकदा इथं यावं हा एक विचार मनात आला आणि हा कार्यक्रम इथं आम्ही अरेंज केला. हे सगळे कायदे हे इथं या व्यासपीठावरून आपल्याला सांगण्याची गरज आहे. आमच्या काळेसाहेब म्हटले की ज्या घरामध्ये, ज्यांच्या मनामध्ये, ज्यांच्या संस्कारामध्ये श्रावण बाळाची कथा आहे, त्यांना पोटगीचा कायदा सांगून काय फायदा? संस्कार चांगले होतात त्या घरातील लोकांना कायद्याची वेगळी शिकवण द्यायची काही गरज नाही, कारण संस्कार आणि कायदा हे काय फारसे वेगळे नसतात. एका माणसानं माणसाशी कसं बिहेवियर करावं, कसं वागावं, हे जिथं चांगले संस्कार होतात किंवा संतांचे विचार ज्या घरामध्ये चांगले रुजलेले असतात, तर त्या घराला शक्यतो कायद्याचा हे नाही पडत, गरज नाही. म्हणजे हे कायदे येण्यापूर्वी आपल्याकडे गाथा होती, हे कायदे येण्यापूर्वी आपल्याकडे ज्ञानेश्वरी होती. यांचा बारकाईनं अभ्यास केला तर भारतामध्ये खरंच या नवीन कायद्यांची गरज होती का, हा कोणालाही प्रश्न पडेल. कारण आज आम्ही जे न्यायालयातून न्यायदानाचं काम करतो, निकाल देण्याचं काम करतो, तर त्यावेळेला असं ध्यानात येतं की ज्यांनी गाथा वाचली असती, ज्यांनी जर ज्ञानेश्वरी वाचली असती, तर कदाचित ह्या मार्गाला हा माणूस गेलाच नसता. तर या कार्यक्रमातून खऱ्या अर्थानं कायद्याचंच एक प्रबोधन होत आहे. कायदा वेगळा नाही, कारण जे आपल्या ओव्या आहेत, त्याचबरोबर ज्या काही आपल्याला दाखले देण्यात येतात, जे काही निरूपण करण्यात येतं, त्यामध्ये वेगळं असं काही सांगितलं नाही. कायद्याच्या पलीकडे कायद्याचे सगळी तत्व त्यात आहेत, फक्त आपण त्याचा दैनंदिन व्यवहारात त्याचं इम्प्लिमेंटेशन करणं, अंमलबजावणी करणं हेच आहे. ते जर आपल्या मुलांच्यावरती आत्तापासून बिंबवलं तर परत उद्या चालून ती मुलं चोर होणार नाहीत, गुन्हेगार होणार नाहीत, दरोडेखोर होणार नाहीत, आमचं काम कमी होईल. जे काही संत वाङ्मय आहे तर त्याचा गावोगावी प्रचार करणं, गावोगावी प्रसार करणं ही काळाची गरज झालेली आहे. कारण न्यायालय सगळ्या ठिकाणी गावोगावी जाऊन आम्हाला न्याय करता येणं हे थोडंसं कठीण जात आहे. त्याऐवजी आपण जर ही नवीन पिढी तयार केली, जसं मी मगाशी सांगितलं की वारकरी शिक्षण संस्थेसारखा नवीन उपक्रम आपल्याकडे येऊ घातलेला आहे, तर तो अत्यंत चांगला उपक्रम आहे. तर आणि ते इंग्रजी माध्यमाच्या शाळांतून मुलांना घालून त्यांना फक्त टाय आणि कोट घालायला शिकवणं म्हणजे काय काय शिक्षण नाही. जे शिक्षण आपल्याकडे पूर्वापार चालत आलेलं आहे ते शिक्षण की जे आपल्या वारकरी शिक्षण संस्थेतून दिलं जाणार आहे ते देखील आता सगळ्यांनी घेणं किंवा नवीन पिढीला देणं ही काळाची गरज आहे. आमच्या न्यायालयामध्ये आणखीन एक गोष्ट आहे, ती म्हणजे मोफत विधी सेवा, ज्याला आम्ही फ्री लिगल एड असं म्हणतो. तर मोफत विधी सेवामध्ये आपल्याला असं कधीच नसतं की माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून मी अन्याय सहन करायचा, असं कधीच नाही. आमच्या कायद्यामध्ये, आमच्या न्यायालयामध्ये जरी एखादा आर्थिकदृष्ट्या दुर्बल असेल तरी देखील त्याला न्याय हा न्यायालयाकडून दिला जातो. त्यांनी फक्त कोर्टात आल्यानंतर त्याच्यासाठी वकील नेमण्याची तरतूद ही आमच्या कायद्यामध्ये आहे. त्यामुळे माझं शेत आहे, माझ्या शेतामध्ये दुसऱ्यांनी कोणीतरी अतिक्रमण केलंय आणि आता मला कोर्टात जायला, वकील लावायला, फी द्यायला पैसे नाहीत, त्यामुळे मला माझ्यावरती मी अन्याय सहन करायचा असं मात्र अजिबात नसतं. या ठिकाणी आपल्याला कोर्ट स्वतः एक वकील तुमच्यातर्फे नेमतं, तुमचा दावा तयार केला जातो, तुम्ही फक्त कोर्टात या, तुम्ही फक्त मोफत विधी सेवा प्राधिकरण जे आमचं आहे तिकडे या, किंवा ज्यांना कोणाला अन्याय झालाय त्यांनी फक्त कोर्टात यावं, बाकी पुढची काळजी न्यायालय स्वतः घेतं.
राज्य विधी प्राधिकरण व जिल्हा विधी सेवा समितीच्या मार्गदर्शनाखाली तालुका विधी सेवा समितीने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात ज्ञानपीठावर दिवाणी न्यायाधीश एम.एस. काळे, शिवाजी महाविद्यालयाचे माजी उपप्राचार्य डॉक्टर विलास तायडे, ज्ञानपीठ संस्थेचे अध्यक्ष वासुदेवराव महल्ले, विश्वस्त मंडळाचे बाबाराव बिहाडे, महादेवराव ठाकरे, पुरुषोत्तम लाजूरकर, किशोर उपाख्य अविनाश गावंडे, अशोकराव पाचडे, ॲडव्होकेट शिरीष ढवळे, दिलीपराव हरणे, समाजसेवक विजय जितकर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांचे स्वागत झाले. तदनंतर ॲडव्होकेट PD Wankhede यांनी प्रास्ताविक केले. त्यांनी कायद्याबद्दलचे आपले अधिकार काय आहेत याची माहिती करून देण्यासाठी हे आयोजन करण्यात आल्याचे सांगितले.
तालुका विधी सेवातर्फे न्याय लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्यातून सगळ्यांना कायद्याची माहिती व्हावी, त्याची तोंड ओळख व्हावी, या संदर्भातून हा कार्यक्रम केला जातो.
डॉक्टर विलास तायडे यांनी मराठी भाषेवर प्रेम करण्याचा संदेश दिला. त्यांनी न्यायालयीन कामकाज इंग्रजीऐवजी मराठीतून झाले पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली.
मराठीवर प्रेम करणारे त्याही काळातले संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर होते आणि म्हणूनच त्यांनी मराठीचा गोडवा त्याही काळात गाजला होता. संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी तर मराठी भाषेला वैभवाच्या शिखरावरच पोहोचवलं. ही परंपरा आपल्याला माहित आहे.
न्यायाधीश काळे यांनी बिघडत चाललेल्या समाजव्यवस्थेला वठणीवर आणण्यासाठी कायद्याची तरतूद केली असते असे सांगितले. त्यांनी पालक तथा ज्येष्ठ नागरिक यांची देखभाल व कल्याण कायदा याबाबत माहिती दिली.
आई वडील मोठ्या कष्टाने लहान बाळाला मोठं करतात. आई अगदी 9 महिने गर्भात त्याची जोपासना करते आणि त्यानंतर त्या मुलाला मोठं उच्च शिक्षित करते, त्याला सगळी आपली संपत्ती देते. पण म्हातारपणी त्याच आई वडिलांना तोच श्रावण बाळ, आजच्या जगातला, आजच्या आधुनिक काळातला श्रावण बाळ हा वृद्धाश्रमाचा रस्ता दाखवतो. तर हे घडू नये, हे घडू नये याकरता भारत सरकारने 2007 साली, कारण समाजात ज्या ज्या विकृती होतात त्याला कुठेतरी आळा घालण्यासाठी म्हणूनच कायदे तयार केले असतात. कायदे म्हणजे दुसरं काही नाही, तर समाजामध्ये जी आपली सुरळीत व्यवस्था चालली आहे ती जर कुठेतरी बिघडत असेल तर त्याला एक वठणीवर आणायच्यासाठी म्हणून ही कायद्यांची तरतूद केली असते. खरं तर हा असा कायदा येणेच हेच चुकीचं आहे. मुळात मी एका वृद्धाश्रमाच्या उद्घाटनासाठी गेलो होतो आणि त्या कार्यक्रमाचे उद्घाटक हे माननीय डॉक्टर श्रीराम लागू होते. म्हणजे माझं भाग्य होतं मी त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो आणि त्यांचं भाषण आजही मला आठवतं की सरांनी त्यावेळी म्हटलं होतं की मी बरेचदा यापूर्वी बरेच उद्घाटन केले, म्हणे मी मोठ्या मोठ्या दुकानांचे, सोन्याच्या पेढ्यांचे, कपड्यांच्या दुकानांचे, मोठ्या इंडस्ट्रीचे उद्घाटन केले, तेव्हा फार आनंद झाला. वैद्यकीय मोठ्या मोठ्या दवाखान्यांचे उद्घाटन केले की चांगल्या सुविधा पुरवत आहे आणि आज वृद्धाश्रमाचं उद्घाटन करायला आलोय. परंतु अतिशय खेद वाटतो म्हणे की ही आनंदाची बाब नाही आहे, ही फार दुःखाची बाब आहे की आपल्या या समाजात जिथे आपण श्रावण बाळाच्या कथा लहानपणापासून शिकलो आहोत तिथे वृद्धाश्रम उघडावे लागतात, त्याचे उद्घाटन करावे लागतात.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट संदीप वालसिंगे यांनी केले.
ज्ञानदेवांनी रुजविली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकविली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढविला तो वान मराठी, आमची माय बोली आमचा अभिमान मराठी, आमची माय बोली आमचा अभिमान मराठी.
तर आभार प्रदर्शन समाजसेवक विजय जितकर यांनी केले.
आणि हे सांगितलं, जर आपल्याला तशी वेळ येणार नाही, पण आपल्या आजूबाजूला कोणाला जर अन्याय होत असेल केव्हाही कोर्टात या विधी सेवा समितीच्या माध्यमातून तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. आणि सरांनी सांगितलं की जर परिस्थिती खलाकीची असेल तर वकील सुद्धा तुम्हाला मिळू शकतो.
कार्यक्रमानंतर संत वासुदेव महाराज ज्ञानपीठ संस्थेच्या वतीने जिल्हा न्यायाधीश बी.एम. पाटील व दिवाणी न्यायाधीश एम.एस. काळे यांचा सत्कार करण्यात आला. साईडला या कार्यक्रमाला मोठी उपस्थिती होती.
प्राध्यापिका प्रतिभा पवित्रकार यांच्या वाणीतून पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जयकृष्ण वाकोडे, मधुकरराव पुणकर, प्राध्यापक साहेबराव मंगळे, अमोल मानकर आदींनी परिश्रम घेतले. आणि याचबरोबर बातमीपत्र संपले आहे. धन्यवाद.